नमस्कार, आज आपण आहोत धाराशिव जिल्ह्यातील भूम आणि परांडा या बाँड्रीवर आणि या बाँड्रीमध्ये रस्त्याची काय दुरवस्था झाली ते आपण पाहणार आहोत. आणि यासोबतच आपल्यासोबत काही गावकरी आहेत आणि त्यांच्यासोबत आपण बोलणार आहोत. नेमकं त्यांना या रस्त्यावरून ये जा करण्यासाठी किती त्रास सहन करावा लागतो, काय नेमकं ह्या रस्त्याची काय परिस्थिती आणि काय किती दिवसापासून हा
या रस्त्याची परिस्थिती म्हणजे की लोकसभेच्या विधानसभेच्या इलेक्शनच्या आचारसंहितेच्या अगोदर हा रस्ता मंजुरीला त्यांनी टाकला होता. त्यांनी टाकल्यानंतर हा रस्त्याला कुठलीही मंजुरी नाही, तिथलं टेंडर ओपन नाही, त्यांनी कुठल्या निधीतून केला हे आणि अधिकारी सांगायला पण तयार नाहीत. दुसरी गोष्ट, घाई गडबडीमध्ये केल्यामुळं कमिशन गेल्या इथल्या लोकप्रतिनिधीच्या काही हक्कापोटी कमिशनची रक्कम जास्त घेतल्यामुळं गुत्तेदार असे उडवडीचे उत्तर देत आहे की आम्हाला निधी अपुरा आहे आणि राहिलेलं 25% बिल आणखीन आम्हाला भेटलं नसल्यामुळे हे काम आम्ही आताच तात्काळमध्ये करू शकत नाही. आणि ह्या रस्त्यामुळे सारखं येता जाता बऱ्याच लोकांना अपघात झाल्यात, काही जणांना बरंच माझ्या जखमा पण झाल्या आहेत रस्त्याला. आणि ही रस्त्याकडे आम्ही चौकशी वारंवार केली तरी कोणीच उत्तर द्यायला तयार नाही. कुठलाही अधिकारी गेला तरी उडवडीचे उत्तर देतोय.
खडी उखडली गेली आहे आणि ये जा करण्यासाठी आणखी लोकांना त्रास होतोय. तुम्हाला काय वाटतं, किती दिवसापासून हा त्रास तुम्हाला आता नेमकं कसा होतोय?
हे आता 1.5 वर्ष झाले, 1.5 वर्षापासून हीच अवस्था. दुसरी गोष्ट, ह्या गुत्तेदारांनी काम करताना डांबर न टाकता पावसाळ्यात पाणी मारून शिनी काळं करून टाकलं. हे नुसतं खडी हातरले इथं, याच्यात दुसरे डांबर नाही, काहीच नाही. पाऊस काळात कुठं रस्त्याचं काम केलेलं बघितलं का? पडत्या पावसात खडी हातरली आणि त्याच्यातच ओलं करून शिनी त्यांनी खडी चोपून काढली.
आता तुम्हाला बाजारपेठेमध्ये जाण्यासाठी तुमचा शेतामधला माल घेऊन जावा लागतोय, त्यावेळेस किती त्रास सहन करावा लागतो?
हिथून जाणारा प्रत्येक व्यक्ती हा प्रशासनाला शिवी दिल्याशिवाय पुढे जात नाही. प्रत्येक माणूस ह्या रस्त्यात खड्ड्यात एक ना एक जण आपटल्याशिवाय ह्या अनाळा ते वारा रस्ता म्हणजे पारच करू शकत नाही. इतकी वाईट अवस्था झाली. आणि ह्याच्यापेक्षा कुठलाही इथला जो शेतकरी म्हणा किंवा कुठलाही माणूस जरी घेतला तरी तो इतका वाईट अवस्था आहे त्याची की त्याला हे 6 किलोमीटर अंतर तोडून जायला त्याला फाशी दिसायला लागली. 9-10 किलोमीटर अंतरून जातोय, पण ही मधला 4 किलोमीटर अंतर जायला तयार नाही तो. इतकी वाईट अवस्था या रस्त्याची झाली.
एकीकडे सरकार म्हणते की रस्ते बनवा आणि चांगली सुविधा द्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा सांगतात की आपण गावापर्यंत शेतकऱ्यापर्यंत सगळ्या सुविधा पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय, परंतु आपण जर पाहिलं तर या रस्त्याची इतकी बिकट अवस्था झाली आणि एकीकडे अधिकारी सांगतात की आमच्याकडे निधीच नाहीये. मग जर निधी नसेल तर हे कामं कशाला काढतात असा सवाल हे नागरिक विचारतात, शेतकरी विचारतात. आपले जे सरकार आहे आता हे सरकार जर सांगते की आम्ही शेतकऱ्यांना देतो, परंतु हे जर विकास असा असेल तर तुम्हाला काय वाटतं?
आता ते वरचे सांगतात, पण हे खाल्ले गुत्तेदार आहेत ना, हा रस्ताच व्यवस्थित करत नाही. कुठला तरी उगा डागडुगी करणे, रस्त्याचे कुठल्या तरी एखादा अधिकारी येणार, थोडं बघणार आणि परत जाणार की ही महाग आहे असा रस्ता करतात. इतकी कंडिशन ह्या रस्त्याची बेकार आहे की कुठलाही टू व्हीलर असो, फोर व्हीलर असो, या वाहनाला 10 मिनिटाचा रस्ता आहे तर एक तासभर लागते. सारे खड्डे, एखादा पेशंट जायचं असलं तर त्या पेशंटला न्यायचं पंचायत आपल्या वालवडपासून आनाळ्यापर्यंत रस्ता इतका बेकार झाला आहे की ते ऑक्सिजन होते, टू व्हीलरवरून पडतेत, पण एक कुणी लक्ष दे नाही.
जी खडी उकडली आहे याच्यातनं टायर खरणं बी दगड टू व्हीलरवाल्यांना लागतात, त्यांना बरेच असे अपघात झाले. त्या अगोदर जो रस्ता होता या रस्त्यापेक्षा तो अगोदरचा रस्ता
ह्याच्यापेक्षा 1000 पट पहिला रस्ता चांगला होता, 1000 पट चांगला होता. आता इतकं बेकार कंडिशन केली, 2 महिन्यापूर्वीचा रस्ता आता जर इथं बघितलं तर कुणी म्हणेल लय जुना रस्ता, ह्याला कुणीच केलेला नाही. अक्षरशः निस्ती पाणी मारलंय आणि वरनं खडी टाकली. प्रत्यक्षात ज्यावेळेस त्याला बोलायला गेलं तर तो माणूस म्हणतो टाइम आहे, काम ह्याच्यावर पक्का होणार आहे. ह्याच्या बघायला सुद्धा ह्या डांबर कुठं गव्हायचं नाही. मशीननी जर चेक केलं त्याला कुठं डांबराचा पत्ता सुद्धा नाही. आणि शेवट खडी हातारल्यावर वरनं डांबर फिरवलंय त्याच्यावर.
म्हणजे एकंदरीत तुम्हाला म्हणायचे की विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा रस्ता तयार केलाय.
बस बस बस
गुत्तेदाराशी आम्ही संपर्क साधल्यावर गुत्तेदाराचं असं म्हणणं आलं की लोकप्रतिनिधी 20-20% शिवाय आमच्याकडून कमिशन घेत नाहीत, मग आम्ही इतका निधी वापरायचा आणि पैसा पुरायचा कसा रस्ता तयार करायला, मग इतकं आम्ही बजेटमध्ये बसवायचा कसा, टक्केवारीमुळेच ही सगळी अवस्था झाली आज सगळे लोकप्रतिनिधी.
त्याच्यामुळे रोड.
राज्य सरकार याकडे किती गांभीर्याने लक्ष देणार आहे ते आता येणाऱ्या काळात आपल्याला करणार. अधिकाऱ्यावर काय कारवाई करतात याकडेही लक्ष देण्याचं खूप गरज आहे. मात्र रस्त्याची मात्र दुरवस्था अशी बिकट झालेली आहे, असे प्रश्न शेतकरी आणि नागरिक विचारतात. तुम्ही पाहत राहा News24 Maharashtra.